अध्ययन निष्पत्ती 773G13. कृषीपूरक विविध व्यवसाय सांगतो. जागतिक दर्जाची स्वीकार्यता असेल असे मूल्य विकसित करणे. इयत्ता-सातवी, विषय-भूगोल, घटक 9 कृषी, उपघटक शेतीपूरक व्यवसाय. चित्र पाहून प्रश्नांची उत्तरे द्या. चित्रात काय काय दिसत आहे ते सांगा. चित्रात शेत, घर, कुत्रा, कोंबड्या, शेळ्या, गाई, म्हशी तसेच काही लोक काम करताना दिसतात. शेळ्या व कोंबड्या का पाळल्या जात असतील? शेळ्यांपासून दूध, कोंबड्यांपासून चिकन व मटण मिळते. चित्रात कोणकोणती अवजारे दिसत आहेत? फावडे व नांगर ही अवजारे दिसत आहेत. या अवजारांचा उपयोग कशासाठी करत असतील? फावड्याचा उपयोग बंधारे व चारी यासाठी, नांगराने माती भुसभुशीत केली जाते. चित्रात दाखवलेल्या कृती कोणत्या व्यवसाय प्रकारात येतील? चित्रात दाखवलेल्या कृती शेती व पशुपालन या व्यवसाय प्रकारात येतील. या लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता असेल? शेती हा मुख्य व्यवसाय असेल. चित्रातील घर कोणाचे असेल? चित्रातील घर शेतकऱ्याचे असेल. तुमच्या रोजच्या जीवनात तुम्ही वरीलपैकी कोणती उत्पादने वापरता? दूध, अंडी, धान्य, भाजीपाला वापरतो. खालील चित्रांमध्ये शेतातील पिके तसेच घराजवळील नांगराचा फाळ या बाबी आहेत. यावरून ते शेतकऱ्याचे घर आहे हे सहज कळते. शेतकरी शेळ्या, गाई, म्हशी, कोंबड्या पाळतो. या गोष्टी देखील चित्रात दिसत आहेत. यातून त्याला दूध, अंडी आदी उत्पादने मिळतात. कोंबड्या, शेळ्या विकून त्याला पैसा मिळतो. या सर्व कृती तो उदरनिर्वाहासाठी करत असतो. या सर्व कृती नैसर्गिक घटकांवर अवलंबून असतात. या कृती कृषी या सदरात मोडतात. हे व्यवसाय शेतीला पूरक असतात.
कृषी व्यवसायाची व्याप्ती बरीच मोठी आहे. अन्नधान्य, वस्त्र आदी गरजांसाठी वनस्पती व प्राणी यांचा उपयोग होतो. शेतातील पिकांच्या उत्पन्नाबरोबर गुरे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या पाळणे, त्याचबरोबर रेशमाचे किडे व मधमाशा पालन, फुलबाग, फळबाग, मत्स्यपालन, वराहपालन, एमूपालन इत्यादी व्यवसायांचाही समावेश कृषीमध्ये होतो. कृषी व्यवसायामध्ये मनुष्यबळ, प्राणी, अवजारे तसेच इतर विविध साधने वापरली जातात. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. कृषी व्यवसायामध्ये शेती हा सर्वात महत्त्वाचा व प्रमुख व्यवसाय मानला जातो. वरील चित्रांचे निरीक्षण केल्यावर कृषी व्यवसायात कालानुरूप झालेले विविध बदल आपल्या लक्षात येतात. पूर्वी आदिमानवाला जंगलात भटकावे लागत होते. त्यातून मिळवलेल्या उत्पादनांतून तो आपला उदरनिर्वाह करत असे. नंतर त्याला शेतीची कल्पना सुचल्यामुळे शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ लागले. त्यातून वर्षभरासाठीच्या अन्नधान्याची तरतूद मानव करू लागला. शेतातील पिकांबरोबरच मानव पशुपालन, मत्स्यपालन, मधमाशीपालन, फुलशेती, फळशेती यांद्वारे उत्पादने घेऊ लागला. पूर्वीचे भटके जीवन सोडून तो एका ठिकाणी राहून कृषीसंबंधी विविध व्यवसाय करू लागला. आता आपण कृषीत घडून आलेले विविध बदल पाहिले. आता आपण कृषी या सदराखाली येणाऱ्या विविध व्यवसायांची ओळख करून घेऊया. या व्यवसायातील विविध उत्पादने आपण आपल्या रोजच्या जीवनात वापरत असतो. या व्यवसायांपैकी पारंपरिक व्यवसायांना शेतीपूरक व्यवसाय म्हणून ओळखले जाते. पशुपालन. वेगवेगळ्या पशूंचे पालन करून त्यापासून विविध उत्पादने घेणे, त्यांचा विविध कामांसाठी वापर करणे व आपला निर्वाह चालवणे हा पशुपालनाचा मुख्य उद्देश आहे. गुरेपालन. गाय, बैल, म्हैस, रेडा इत्यादी जनावरांचे शेतीसाठी पालन केले जाते. शेतीच्या कामात वापरता येणारी व दुभती जनावरे पाळणे हा एक व्यवसाय आहे. मिश्र शेतीचा तो अविभाज्य भाग असून त्याचे स्वरूप आधुनिक व्यापाराचे आहे. भारतात या व्यवसायाचे स्वरूप अलीकडे बदलले आहे. व्यापारी तत्त्वावरील पशुपालन व्यवसाय मुख्यत्वे दूध व मांस यासाठी केला जातो.
शेळी व मेंढीपालन हा सुद्धा एक पारंपरिक व्यवसाय आहे. शेळीपालन व मेंढीपालन हे डोंगराळ तसेच निमओसाड कोरड्या हवामान प्रदेशात केले जाणारे व्यवसाय आहेत. नागरी वस्त्यांपासून दूर ग्रामीण व डोंगराळ भागातील परिसरात असलेले खुरटे गवत, झुडपे, बाभळी यावर शेळ्या व मेंढ्या पोसल्या जातात. भारतात मांस हाच मुख्य उद्देश ठेवून हा व्यवसाय केला जातो. लोकरीसाठीही मेंढीपालन केले जाते. कुक्कुटपालन कृषी व्यवसायात जगात सर्वत्र कोंबडी वा या वर्गातील पक्ष्यांचे पालन कमी अधिक प्रमाणावर आढळते. परसदारी वा शेतात कोंबड्या पाळणे हा एक पारंपरिक व्यवसाय आहे. हा व्यवसाय घरगुती तसेच व्यापारी तत्त्वावरही केला जातो. व्यापारी तत्त्वावर हा व्यवसाय करताना विशेष खबरदारी घेतली जाते. यासाठी शास्त्रीय पद्धती वापरतात. भारतात हा व्यवसाय शहरांच्या जवळ मोठ्या प्रमाणावर चालतो, कारण या व्यवसायाला शहरातून ऐती बाजारपेठ उपलब्ध होते. काही भागात ससेपालन, एमूपालन व वराहपालन हे व्यवसाय केले जातात. मधमाशीपालन मध व मेण यांसारखी उत्पादने मिळतात म्हणून मधमाशीपालन व्यवसाय केला जातो. मध गोळा करण्यासाठी मधमाशा फुलोरा आलेल्या झाडावर फिरतात. त्यामुळे परागीभवन चांगले होऊन झाडांची फलधारणा वाढते व परिणामी पिकांचे उत्पादन वाढते. मधमाशीपालनाचा व्यवसाय हा शेतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. मत्स्यपालन मत्स्यशेती करण्यासाठी शेततळी तयार केली जातात. त्यात पाणी साठवतात. या तळ्यात मत्स्यबीज आणून सोडतात. त्यासाठी गोड्या पाण्यात वाढू शकणाऱ्या माशांच्या प्रजातींचा वापर करण्यात येतो. माशांच्या उत्तम वाढीसाठी शास्त्रीय पद्धतीने त्यांचे संगोपन केले जाते. खुल्या समुद्रातील मासेमारीमध्ये अनेक धोके असतात. जाळ्यात अनेक प्रकारचे मासे येतात. त्यांचे वर्गीकरण करण्याचे काम वाढते. सर्वच माशांना सारखा भाव मिळत नाही, म्हणून एखाद्या विशिष्ट प्रकारच्या माशांची स्वतंत्र पैदास करण्यास सुरुवात झाली. त्यातूनच मत्स्यशेतीचा विकास झाला. वाम, रोहू, रावस, कोळंबी इत्यादी उत्पादन मत्स्यशेतीत घेतले जाते.